भारतामधला सर्वात मोठा टनल मध्ये आपण एंट्री मारतोय, या तुम्हाला दाखवतोय. जबरदस्त व्ह्यू बघा, जबरदस्त बघा, पूर्ण टनल बघा. इथे छोटे छोटे फिश आहेत, पुढे गेल्यावरती मोठे फिश आहेत दाखवतो. भारतातला सर्वात मोठा फिश टनल. वाव. या पुढे, या पुढे अजून दाखवतो भारी भारी मासे. इकडे बघा, इकडे बघा किती मासे आहेत. फ्रेश फ्रेश पकड, इकडे पकड, इथे पकड. हे बघा किती मोठे मासे. वाव. नमस्कार मंडळी, कल्पेश शहाणे या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे फिश टनल मध्ये. हे फिश टनल फेस्टिवल भरलेलं आहे कल्याणमध्ये, खडकपाडा येथे, म्हणजे आधारवाडी जेल पासून एकदम जवळच आहे, पाच मिनिटाच्या अंतरावरती. तर आपण आज इथे आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, सांगायचं तर असं आलं, आज आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला समजलं का आजचा लास्ट दिवस आहे. त्यामुळे व्हिडिओ बघून जर पुन्हा कोणाला जर यायचं असेल तर प्लीज आज लास्ट दिवस आहे, परत एकदा तुम्हाला सांगतो. आणि मित्रांनो, आपली जी आधीची व्हिडिओ माशाची आपण जे टाकलेली त्याला तुम्ही सगळ्यांनी प्रेक्षकांनी प्रोत्साहन दिला, एक लाखापर्यंत व्ह्यू झाले, त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे आभार, धन्यवाद. आता आज आपण बघूया फिश टनल मध्ये आतमध्ये काय काय, कुठल्या प्रकारचे मासे आहेत, किती. चला, जबरदस्त व्ह्यू बघा, जबरदस्त बघा, पूर्ण टनल बघा. इथे छोटे छोटे फिश आहेत, पुढे गेल्यावरती मोठे फिश आहेत दाखवतो. वाव, जबरदस्त. काय जयेश, फिश काय फिश पकड, फिशला पकड, पकड पकड फिशला, असा असा मार, असा मार फिशला, पकड पकड. हा बघ, हा बघ, हा बघ कसा फिश, किती मोठा फिश आहे. हा बघ, हा बघ, दिसला फिश तुला? पकड फिशला, मार. शिम. वाव, जबरदस्त व्ह्यू, अमेझिंग. इथे एसीची देखील सुविधा केलेली आहे बघा, दोन्ही साईडला एसी, मस्त. वाव, इथं खूप वेगवेगळ्या कलरचे मासे आहेत आणि माशांची साईज देखील इथे भरपूर मोठी आहे.
डिशी फिशला फिशला जे असं कर, असं फ्लँकिस दे फिशला, फ्लँकिस अजून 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 असा आणि फिश असं मार. लाईट लाईट कुठे जेंट्स? लाईट लाईट कुठे? वरती कुठे? वरती लाईट आहे बघा, बघू शकता तुम्ही किती मोठ्या मोठ्या प्रमाणात मासे आहेत इथे. भारतातला सर्वात मोठा फिश टनेल. वाव. या पुढे, या पुढे अजून दाखवतो भारी भारी मासे. इकडे बघा, इकडे बघा किती मासे. जयेश पकड, इकडे पकड, इथे पकड. कसे करायचं? फिश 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 अजून पुढे, अजून पुढे फिश, मोठे मोठे फिश. हे बघा किती मोठे मासे. Black shark, black shark. Wow. वरती वरती देखील मासे. बाप, फिश फिश. जयेश काय बोलतात याला? काय बोलतात याला? काय बोलतात? फिश फिश. परत एकदा बोल, काय बोलतात? फिश. बोलता येते का तुला? बोलता येते जयेश? जयेश बोलता येते तुला? फिश दिसत फिश. घाबरतो तू हात लावायला? हात लावायला घाबरतो. हात लाव, हात लाव, मग बघू फिश येत. हात लाव फिशला. फिशला कसे खातात जे? फिशला खातात कसे? असे असे खातात. हा.
लागले. माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती अंडर वॉटर फिश टनल बघायची, तर आज ती इच्छा माझी पूर्ण झाली आहे. तर दुबईमध्ये तर आहे, पण दुबईमध्ये आपण केव्हा जाऊ ते माहिती नाही, पण आता आपल्या भारतामध्ये प्रथमच कल्याण या ठिकाणी आदरवाडीमध्ये खूप सर्व भारतातील सर्वात मोठं फिश टनल आलेलं आहे. तर खूप छान वाटतंय मला इथे भेट देऊन. खूप वेगवेगळ्या प्रकारचे मासे इथे बघायला भेटत आहेत, लहान मोठे सर्वच प्रकारचे मासे आहेत. आणि इथे आल्यावर जियांशला सुद्धा खूप मजा आली आहे फिश बघायला, त्याला फिश खूप आवडतात. कुठे जियांश फिश?
फिश आहे ना? हो, फिश आहे. छोटे छोटे खूप ब्युटिफुल असे इथे मासे आपल्याला बघायला भेटते, वेगवेगळ्या कलरचे. खूपच छान वाटतंय हे बघायला. खूप म्हणजे असं नजरच हटत नाही एवढं इथे छान दृश्य आहे. पूर्ण आपल्या चारी बाजूनी इथे आपल्याला फिश बघायला भेटतायत. जियांशला तर खूपच मजा आली इथे फिश बघायला. वरती बघ, वाव, ते बघ, ते बघ, ते बघ किती फिश आहे जियांश, ते बघ.
मित्रांनो, बघू शकता किती मोठे मोठे मासे फिश टँक मध्ये आहेत. हा बघा किती मोठा मासा, पाच किलोच्या वरती मोठा मासा बघा.
दीदी, याचा फोटो काढा ना दीदी.
बापरे, हे तर खूप सुंदर मासे आहेत. फर्स्ट टाइम असे मासे बघितलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही कमेंट मध्ये सांगू शकता हा कुठल्या प्रकारचा मासा आहे. हे बघा किती मोठे मोठे मोठ्या प्रमाणात मासे आहेत. खूप सारे मासे आहेत इथे. जियांश काय आहे? जियांश काय आहे? काय फिश? पकड फिशला, पकड पकड फिशला पकड.
मॅडम, तिकीट नाही, तिकीट घेतले बाहेर.
वन टू थ्री फोर किती फिश फिश आहे तेवढी. हा एक फिश थोडा वेगळा वाटतोय ना लाल कलरचा.
जेंट्स माशांसोबत कसं खेळतोय बघा.
आहे आहे प्लँक्टन ते फिश ना.
हा बघा किती मस्त सुंदर मासे, जरा दिसायला जास्त सुंदर एकदम मस्त. गर्दी बघू शकता मित्रांनो, भरपूरच गर्दी इथे फिश टनेल मध्ये. आणि याच्या मागे फेस्टिवल पण भरलेला आहे, खूप प्रमाणात गर्दी आहे. लांबपर्यंत बघा गर्दी दिसेल तुम्हाला. मित्रांनो, फिश टनलच्या बाहेर निघाल्यानंतर आपल्याला प- लगेच दिसते ते इथे फेस्टिवल, बॅक साईडला लगेच फेस्टिवल आहे. या आता फेस्टिवल पण दाखवतो तुम्हाला. स्टार्टिंगला बुक्सची दुकान आहेत, खूप सारे लहान मुलांचे इथे बुक्स आहेत. मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे बडीशोप इथे आहेत, अवेलेबल आहेत. तसेच इथे लोणच्याचे देखील दुकान आलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटीज लोणच्यामध्ये इथे आहेत. लहान मुलांना खेळायला खेळणे, टॉईज. मित्रांनो, हा बघा एकदम अमेझिंग वेगळ्याच प्रकारचं पान आहे. आता तुम्ही बघू शकता, प्रत्येक जण इथे येईल तर या पानाचा स्वाद घेऊनच जा.
उभी राहा ना, नाच.
जय बुम बुम चालो, बुम बुम चालो.
आपल्या केसात नाही वाढत तर आपण तरी काय करणार? चॉकलेटवाली पोर किती भारी आहे, आपण केस.
मित्रांनो, आम्ही आता बसतोय टोरा टोरा मध्ये, फुल एन्जॉय. चला चला, पुढे बसा. हा, बसू इथं बसा. आता स्लो आहे, बघू आता स्पीड वाढत चाललेला आहे, फुल एन्जॉयमेंट वाढत चाललेली आहे. अजून तर स्पीड कमी आहे, त्यामुळे अजून एवढं काय वाटत नाही. आता थोड्या वेळात चक्कर येणार आहे. एकदम अप डाऊन होते बघा, एकदम अप डाऊन. एरोप्लेन मध्ये बसल्यासारखी फिलिंग. कसं वाटतंय?
एकदम मस्त.
हा, नाही नाही, एकदम असं बघा ना, खाली वरती एकदम एरोप्लेन मध्ये बसल्यासारखं वाटतं एकदम. हा. मित्रांनो, गाईज बघा, फुल धमाल, फुल मजा आली, फुल मजा आली, जबरदस्त.
ए
पकडून बस, पकडून बस, पकडून बस.
मित्रांनो, आम्ही आता बसलेलो ड्रॅगन मध्ये.
ओ
जी आयश, जी आयश, इकडे बघ, इकडे बघ.
जी आहे पप्पा बस. आता उतरायचे.
वरती घे त्याला, वरती घे त्याला, असं वरती घे. हा झोपलाय तो, झोपलाय जी आयश, झोपलाय. घाबरला जी आयश, घाबरला जी आयश.
ओ
मयुरी वरती घे त्याला, जी आयशला. जी आयश,
जी आहे पप्पा, पप्पा.
जी आयश बघ कसं घाबरलाय. जी आयश घाबरला रे, ए जी आयश घाबरला, ए
ए टाटा कर जियाश, टाटा कर.
ए घाबरला जी आयश. युवांशी पण घाबरली, युवांशी, युवांशी घाबरली, युवांशी पण.
आता पकडून बस जियाश, पकडून बस. त्यांच्या डोळेच बंद केलात. हो जाऊ द्या, पकडून ठेवा. काय जियाने डोळेच बंद करून घेतलात.
या साईडला बघा आकाश पाळणे.
हो गया.
ए पळा पळा एकदा.
एक राउंड लो ना, इतना थोड़ा सा. अस्सी रुपए में इतना ही. एक राउंड लो, एक राउंड लो ना.
चला मित्रांनो, कल्याण फेस्टिवलला आज भरपूरच मजा आलेली आहे, तुम्ही आज बघितलेलं आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला किती मजा आली व्हिडिओ बघून ते नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा ब्लॉग आपण आता इथंच एंड करू. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र.